बेळंकी येथे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांना मानपत्र प्रदान. विद्यादीप इंग्लिश मीडियम स्कूल वार्षिक स्नेहसंमेलन व गुणगौरव बातमी भाग एक. पाहूया आमचे STN Marathi प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला सविस्तर वृत्तांत. बेळंकी येथील विद्यादीप इंग्लिश मीडियम स्कूलच्या वार्षिक स्नेहसंमेलन व विद्यार्थी गुणगौरव कार्यक्रमात महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री श्री विजयसिंह मोहिते पाटील यांना संस्थेच्या वतीने विद्यमान खासदार विशालदादा पाटील यांच्या हस्ते मानपत्र प्रदान करण्यात आले. संस्थेच्या प्रांगणात प्रमुख पाहुण्यांचे स्वागत वाजत गाजत करण्यात आले. त्यांचे संस्थेचे अध्यक्ष माननीय बाबा वाघमारे यांनी सर्व प्रमुख पाहुण्यांचे स्वागत करून यथोचित सत्कार केला. स्नेहसंमेलन निमित्त प्रत्येक वर्षी सामाजिक व राजकीय क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या व्यक्तींना आमंत्रित करून त्यांना मानपत्र देण्याचा संकल्प संस्था राबवत आहे. या कार्याबद्दल संस्थेचे सर्वच क्षेत्रातून कौतुक होत आहे. गतवर्षी महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री माननीय विजयसिंह मोहिते पाटील यांना मानपत्र देऊन त्यांच्या कार्याची चित्रफीत उपस्थितांना दाखवण्यात आली. यावेळी प्रास्ताविकमध्ये संस्थेचे अध्यक्ष माननीय बाबा वाघमारे यांनी संस्थेच्या शैक्षणिक कार्याचा आढावा विशद केला. यावेळी व्यासपीठावर आमदार रोहितदादा पाटील, माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, उद्योगपती शिवाजीराव इंगवले, पूजा उद्योग समूह कोल्हापूरचे माननीय पारस ओसवाल, कृष्णाकाठ उद्योग समूहाचे माननीय जे के बापू, विद्यादीपचे संस्थापक माननीय एस एस लाखन सर, माननीय Shri Baban Magdum Parth I T park Mumbai, प्राध्यापक आप्पासाहेब वाघमारे इत्यादी मान्यवर तसेच बेळंकी, संतोषवाडी, कदमवाडी, सलगरे येथील सरपंच, उपसरपंच व ग्रामस्थ उपस्थित.
खासदार झाल्यानंतर दादा पहिल्यांदाच आपला आमच्या संकुलाला पावलं लागलेले आहेत. आम्ही धन्य झालेले आहोत. आपण दोघंही या ठिकाणी आलेले आहात. आमच्या या बेळंकीच्या पंचकृषीचं एक वैशिष्ट्य आहे. आम्ही अनेक आजपर्यंत या संकुलामध्ये बेळंकी पंचकृषी एक गौरव समिती आणि आमची विद्यादीप एज्युकेशन संस्था अनेक महाराष्ट्रातल्या नामवंतांना या ठिकाणी बोलवून त्यांचा यथोचित आम्ही या ठिकाणी मानपत्र देऊन सत्कार करीत असतो. हे अनेक वर्षापासून आमची परंपरा चालू झालेली आहे. हा पहिला आमचा मान या ठिकाणच्या मानपत्राचा प्राध्यापक एन डी पाटील साहेबांना या ठिकाणी दिला होता. प्राध्यापक एन डी पाटील साहेब, गणपतराव देशमुख साहेब, शिवाजीराव देशमुख साहेब, उल्हासदादा पवार, मधुकर भावे असे अनेक आज जवळजवळ आम्ही महाराष्ट्रातल्या नामवंत क्षेत्रातल्या या सगळ्यांना गेल्याच वर्षी आम्ही अरुण नरके साहेबांना या ठिकाणी गोकुळच्या दिलेला होता. आणि या वर्षाचे मानकरी जे आहेत ते आमचे लाडके विजयदादा आहेत. आमच्या लाडक्या विशालदादांच्या, आपल्या या लाडक्या खासदारांच्या हस्ते आपण त्यांचा या ठिकाणी मानपत्र देणार आहोत. मी या पाठीमागची पार्श्वभूमी दादा आपल्याला सांगतो. वसंतदादांच्या बरोबर विजयसिंह मोहिते पाटील दादाने दादांच्या गटामध्ये अनेक वर्षे समर्थपणे काम केलं. मी ज्यावेळी दादांना सांगायला गेलो त्यावेळेला आपल्याबद्दल त्यांनी आस्थेनं चौकशी केली आणि दादा घराण्यावर असलेलं प्रेम आज सांगली जिल्ह्यामध्ये आज त्यांचं झालेलं इथलं आगमन आणि दादांचे नातू म्हणून या भागाचे खासदार म्हणून त्यांना आपल्या हस्ते जे मानपत्र आज देणार आहोत, हे मानपत्र देताना आम्हाला खूप मोठा आनंद वाटतोय, अभिमान वाटतोय. आणि याबद्दल अण्णासाहेब कोरे ज्या वेळेला मला म्हणाले की आज दादांचा यथोचित सत्कार आमच्या या दादांच्या हस्ते आपण करताय, आम्हाला खूप मोठा आनंद झालेला आहे. महा-, महाराष्ट्राच्या भूमीमध्ये ज्यांनी ज्यांनी योगदान दिलेलं आहे त्या योगदानांचा आमच्या या बेळंकीच्या पंचक्रोशीत या पंढरीमध्ये आमच्या सगळ्या ग्रामपंचायतीचे, आमचे बेळंकीचे या पंचक्रोशीतले सगळे आमचे हे नेतेगण जे आहेत हे आम्ही एका व्यासपीठावर येऊन आम्ही अशा एका असणाऱ्या महान विभूतींचे सत्कार करण्याचं जे प्रयोजन केलं आहे त्याच्या आज मानकरी ठरलेले आहेत विजयसिंह मोहिते पाटील दादा.
वाघमारे साहेब, आज तुम्ही हा मानपत्र हा विजेता विजयसिंह दादांना दिलेला आहे. यात सांगायला काय अडचण नाही की एका चांगल्या व्यक्तीला, एका नेतृत्वाला, महाराष्ट्राचे नेतृत्व करणाऱ्या व्यक्तीला तुम्ही आज हा सन्मान देऊन त्यांची शोभा ही वाढलेलीच आहे. पण दादांनी आज हा तुमचा सन्मान स्वीकारल्यामुळे सांगली जिल्ह्याची, मिरज तालुक्याची आणि खास करून आपली ही जी संस्था आहे या आपल्या विद्यादीप संस्थेच्या सुद्धा मान आज दादा ह्या ठिकाणी मानकरी झाल्यामुळे वाढलेला आहे. म्हणून दादा तुमचे मी सर्व विद्यादीप एज्युकेशन सोसायटीच्या सर्व विश्वस्तांतर्फे मी तुमचा आभारी आहे, ऋणी आहे. तुम्ही या ठिकाणी तुमच्या वेळेत वेळ काढून आला. हा जिल्हा हा तुम्हाला नेहमी प्रेमाचा जिल्हा राहिलेला आहे, जी आम्हाला जाणीव आहे. वसंत दादांची आणि विजयसिंह दादांचे वडील शंकरराव मोहिते पाटलांचे संबंध हे वेगळे होते. सख्या भावावर एवढं प्रेम करत नव्हते तेवढे ते दोघं एकामेकाला प्रेम करत होते. हे ह्या अखंड महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. एवढं प्रेम दोघांचं एकामेकावर. निष्ठा कशी असावी, प्रेम कसं असावं, एका नेत्यासाठी जीव द्यायची तयारी असणारे शंकरराव मोहिते पाटील त्यांचे शेवटच्या क्षणापर्यंत वसंत दादा एके वसंत दादा ह्या राज्यात खूप मोठ्या घडामोडी झाल्या. वसंत दादा मुख्यमंत्री असताना सुद्धा वसंत दादांना सुद्धा एका काही कारणामुळे त्या ठिकाणी मुख्यमंत्री पदावरनं जावं लागलं, कारण काही लोक त्यावेळेला वसंत दादांच्या विरोधात गेले. पण या सगळ्या अडचणीच्या काळातनं, चांगल्या वाईट प्रसंगातनं साथ देत आलेला आहे ते आहे मोहिते पाटील कुटुंब.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.